नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा देखील मित्रांनो आजचा दिवस खूप आनंदाचा आहे. हा जो आनंद आहे मित्रांनो, हा आनंद मला कशामुळे मिळाला आहे माहिती? हा आनंद मिळाला मित्रांनो फक्त तुमच्यामुळं, तुमच्या प्रेमामुळं मला हा आनंद झाला आहे. त्याचं कारण आहे मित्रांनो, कारण आपल्या चॅनलने 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार केला आहे. एखाद्या चॅनलवर 1 लाखपेक्षा जास्त सबस्क्रायबर होणं ही काही साधी सुधी गोष्ट नाही मित्रांनो, परंतु ही शक्य करून दाखवली फक्त तुमच्या प्रेमाने. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडले, तुम्ही पसंत करतात म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला लाईक देखील केलं आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील केलं. म्हणूनच मित्रांनो आज आपण आपल्या चॅनलवरचे सबस्क्रायबर 1 लाखापेक्षा जास्त करू शकलो. इतके सारे सबस्क्रायबर होणं मित्रांनो हे माझं यश नाही, हे तुमचं यश आहे, हे तुमचं प्रेम आहे मित्रांनो. आणि मित्रांनो ह्या तुमच्या प्रेमामुळेच मी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला देत राहिलो. सोप्यात सोप्या पद्धतीने गणित कसं समजावून देता येईल हे तुम्हाला समजावत राहिलो. तुम्हाला व्हिडिओ आवडत राहिले, तुम्ही सबस्क्रायबर वाढवत राहिले. आणि म्हणून मित्रांनो माझ्यातर्फे, माझ्या चॅनलतर्फे तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आपल्या चॅनलला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवलंय. तुमचं प्रेम असंच पुढेही राहील मित्रांनो याची मला खात्री आहे. आपल्या चॅनलवरचा सबस्क्रायबरचा जो टप्पा आहे मित्रांनो तो नवनवीन उंची नक्की गाठेल याची मला खात्री मित्रांनो. खूप प्रेम केलं मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर, त्याबद्दल मी तुमच्या नेहमी ऋणात राहील. या चॅनलच्या निमित्ताने मित्रांनो गणित जितकं जितकं सोपं होईल तितक्या तितक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न माझा अविरत चालू देखील राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही चॅनलवर सबस्क्रायबरच्या निमित्ताने जे प्रेम दाखवलं ते प्रेम असंच अबाधित राहू द्या. पुन्हा एकदा मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो मला माहिती की खूप सारे मित्र असे देखील आहे की जे चॅनलवर येतात, व्हिडिओ पाहतात, त्यांना व्हिडिओ आवडतात देखील, परंतु त्यांच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचा राहून जातो. तर मित्रांनो अजूनही कुणी जर चॅनल सबस्क्राईब करायचं बाकी राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. कारण मित्रांनो आपल्या चॅनलवर गणित सोप्या सोप्या पद्धतीने समजावून देण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. तसे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायचं जर तुमच्याकडून राहून गेला असेल तर तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. मला खात्री आहे मित्रांनो तुमचा चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर तुम्ही आता मात्र आठवणीने चॅनल सबस्क्राईब करून ठेवाल. चला तर मित्रांनो ह्या आनंदातून थोडासा मी बाहेर येतो आणि आजच्या टॉपिककडे वळतो. मागच्या वेळेस मित्रांनो मी टक्केवारी कशी काढायची या संबंधीची एक छोटीशी आयडिया तुम्हाला दिली होती, पण मित्रांनो सर्वच उदाहरणं मला त्या व्हिडिओमध्ये घेता नाही आली. त्यातली काही महत्त्वाची जी उदाहरणं आहे ती उदाहरणं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून देणार आहे. म्हणजे मित्रांनो झटकन टक्केवारी कशी काढायची आणि उत्तर कसं पटकन शोधायचं हे तुम्हाला आजच्या व्हिडिओतून देखील समजणार आहे. त्यासाठी मित्रांनो मी काही उदाहरणं घेतो. उदाहरणं घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मी जी उदाहरणं घेतोय ही उदाहरणं सोडवणं सुद्धा थोडंसं अवघड असतं, परंतु आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला ते झटकन कसं सोडवायचं हे नक्की समजणार. चला तर काही उदाहरणं घेतो आणि समजावून घेऊ आजचा टॉपिक.
समोर एक उदाहरण घेतलंय बघा मित्रांनो, उदाहरण वाचतो. 400चे 15% चे 50% बरोबर किती आहे की नाही मित्रांनो? वेगळा प्रश्न, परंतु कितीही वेगळा प्रश्न येऊ द्या मित्रांनो, आपल्याला एकदा बेसिक माहीत असलं की मग मात्र अजिबात काळजी करायची नाही. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेसिक समजावून दिलंय आणि नसेल समजलं मित्रांनो तर ह्या व्हिडिओत पुन्हा एकदा थोडंसं समजावून देतो आणि ह्या टाईपचं उदाहरण सुद्धा झटकन कसं सोडवायचं ते समजावून घेऊ. बघा मित्रांनो, 400चे 15% काढायचे, त्याचे पुन्हा 50% काढायचे, हा या प्रश्नाचा एकदम सोपा अर्थ आहे. असा प्रश्न वाचल्यानंतर आपण बऱ्याच वेळा कन्फ्यूज होतो, आपल्या मनात गोंधळ उडतो की नेमकं करायचं काय. परंतु मित्रांनो सोप्या पद्धतीने समजावून घ्या. 400चे 15% काढले, त्याचे पुन्हा 50% काढा. आलं लक्षात मित्रांनो? म्हणजे एकदा 15% काढायचे आहे, जे उत्तर येईल त्याचे 50% काढायचे. सोपी आयडिया काय मित्रांनो, तुम्हाला सांगितलंय मी, पहिल्यांदा जी संख्या दिली तिचा 1% काढा. बघा 1% बरोबर कितीचे? 400चे. 400चे 1% कसे काढायचे? उजव्या बाजूला 2 दशांश स्थळ सोडा आणि दशांश चिन्ह द्या. 1 आणि 2 सोडले, इथं दशांश चिन्ह द्यावं लागेल, म्हणजे 4 उत्तर आलं मित्रांनो. आता हे शून्य आपल्या काही कामाचे नाही. 1%, 400चा 1% मिळाला 4, त्याचे काढायचे आहे 15%, म्हणून 15ने गुणू आपण त्याला. समजलं मित्रांनो? 15 चौक 60 होतील. आलं लक्षात मित्रांनो? आता ह्या 60चे किती काढायचे आहे? 50%. तुमच्या लगेच लक्षात येईल बघा, एखाद्या संख्येचे 50% काढायचे असले म्हणजे तिचे निम्मे करायचे. 100चे 50% म्हणजे किती? तर 50, म्हणजे 100च्या निम्मे. तसं 60चे 50% म्हणजे किती? तर 60च्या निम्मे 30. पण हेही तुम्हाला जर लक्षात येत नसेल तर 60चे 50% आपण जी पद्धत शिकलो त्या पद्धतीने काढा. 60चे 1% बघा, 1% बरोबर कितीचे? 60चे ना, 1% काढा पहिल्यांदा. 2 दशांश स्थळ सोडली, इथं दशांश चिन्ह येईल आणि हे डाव्या बाजूला काही नाही म्हणून 0. आता याचे 50%, 50ने गुणू. बघा हे 2 शून्य जसे तसे देऊन टाकू, 6 पंचे 30 होतील. हे झालं तुमचं उत्तर, परंतु उत्तर फायनल नाही झालं, कारण गुणाकारामध्ये 2 दशांश स्थळ सोडली, इथं सुद्धा 2 दशांश स्थळ सोडावं लागतील, इथं दशांश चिन्ह येईल. याचा अर्थ मित्रांनो दशांश चिन्हाच्या उजवीकडे हे जे शून्य आहे याचे काही अर्थ, याला काही अर्थ राहिला नाही. तर हे जे उत्तर मिळालं हे आहे याचं उत्तर 30. 400चे 15% चे 50% बरोबर 30 आहे की नाही मित्रांनो? सोपी पद्धत. कोणत्याही संख्येची टक्केवारी काढण्याची ही अत्यंत सोपी पद्धत आहे मित्रांनो. हे उदाहरण जर तुम्हाला समजलं नसेल तर मला माहिती मित्रांनो काय करतो आपण, पुढचं उदाहरण घेतो. अजून एक उदाहरण घेतो म्हणजे मित्रांनो तुमच्या पुन्हा एकदा व्यवस्थित लक्षात येईल. चला तर दुसरं उदाहरण पाहू. घेतलंय बघा मित्रांनो पुढचं उदाहरण, 20चे 10% चे 12% बरोबर किती?
पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, याच्यामध्ये गोंधळ करायचा नाही. दोन वेळा टक्के विचारले आहे, गोंधळ होऊ द्यायचा नाही. पहिल्यांदा काय विचारलं, 20चे 10%, 20चे 10% काढा, चे पुन्हा 12% काढा. 20चे 10% काढल्यावर जे उत्तर येईल त्याचे 12% काढले की तुमचं ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. कसं बघा, 20चे 10% काढायचे ना, काय करायचं मित्रांनो, तुम्हाला सांगितलंय 20चा 1% कसा काढायचा, 1% बरोबर 20चा 1% काढायचा असलं की दोन दशांश स्थळ सोडली तर दशांश चिन्ह दिलं, डाव्या बाजूला 0 देऊन टाकला. 20चा 1% मिळाला, याचे 10% काढायचे आहे, 10ने गुणू. बघा हे 2 0 देऊन टाकले, बे एक बे, 200 उत्तर आलं. उत्तरामध्ये हे दोन दशांश स्थळ द्यावं लागतील, इथं 2, म्हणजे याचा अर्थ हे दशांश चिन्ह दिल्यानंतर उत्तर फक्त 2 मिळालं आपल्याला मित्रांनो. याचा अर्थ 20चे 10% म्हणजे 2 आहे. आता काय करायचं, या 2चे 12% काढायचे आहे. मग 2चे 1% काढू, 1% बरोबर 2चा 1% कसा होईल, हे 2 घेतले, दोन दशांश स्थळ सोडल्यानंतर 1% मिळतो, बरोबर. मग हे एक दशांश स्थळ सोडलं, आता दशांश स्थळ दुसरं नाहीच आहे, तुम्हाला माहिती आहे आपण काय करतो, डाव्या बाजूला 0 देतो. हा 0 दिल्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, डाव्या बाजूला 0 दिल्यानंतर या संख्येत काही फरक पडत नाही, 2च आहे तो, फक्त डाव्या बाजूला 0 वाढवला. मी तुम्हाला सांगितलंय ज्यावेळेस दशांश स्थळ कमी पडत असतील त्यावेळेस डाव्या बाजूला काय करा, 0 वाढवा. मग 2 0 दिले, आता 2चे 1% काढायचे आहे तर हे दोन दशांश स्थळ सोडली, इथं दशांश चिन्ह येईल, बरोबर. आता हे मिळाले 2चा 1%, इथं डाव्या बाजूला 0 देऊन टाकला. आणि आता हे 2चा 1% मिळाला ना, त्याचे 12% काढा, गुणिले 12. आता 12ने 2ला गुणलं, 12 दुने 24 होतील, हे 12 0 0 असं उत्तर मिळालं मित्रांनो. पण हे उत्तर फायनल नाही झालं, कारण दशांश चिन्ह 2 घरं सोडून आहे, म्हणून इथं सुद्धा दशांश स्थळ इथं 2 घरं सोडून द्यावं लागेल, 1 आणि 2, म्हणजे याचा अर्थ 0.24 हे झालं मित्रांनो 20चे 10% चे 12%, हे तुमचं उत्तर. तर आलं लक्षात मित्रांनो, एखाद्या संख्येचे 2 वेळा जर टक्के विचारले तर ह्या पद्धतीने जाऊन तुम्ही त्याचं उत्तर सोडवू शकता. मेथड तीच आहे मित्रांनो जी बेसिक आपण समजावून घेतलं होतं. तर त्या व्हिडिओमध्ये देखील मित्रांनो ह्याच टाईपचं बेसिक मी समजावून दिलंय तुम्हाला. तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपला हा व्हिडिओ संपल्यानंतर इथं उजव्या बाजूला तो व्हिडिओ तुम्हाला दिसेल बघा, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला तो व्हिडिओ सुद्धा पाहता येईल. म्हणजे टक्केवारीच्या संबंधी अजून महत्त्वाचं बेसिक जे आहे सांगितलेलं ते बेसिक तुम्हाला त्या व्हिडिओतून पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, हा जो एक टाईप होता या टाईपमध्ये काय होतं ते एखाद्या संख्येचे 2 वेळा टक्के विचारले. चला मित्रांनो, या टाईपची उदाहरणं झाली. यानंतर अजून एक दुसऱ्या टाईपचं उदाहरण आहे, तेही टक्केवारीच्या संबंधित आहे. पण त्याही अगोदर मित्रांनो, उदाहरण सोडवण्याची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल ना तर व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाका आणि चॅनल जर तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच मित्र व्हिडिओ पाहतात, चॅनल सबस्क्राईब करायचा राहून जातो. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पहा मित्रांनो, उदाहरण समोर घेतलंय मी.
उदाहरण थोडं वेगळं वाटतं बघा, 50%चे 20% बरोबर किती? आता हे कसं सोडवायचं? अजिबात काळजी करायची नाही मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावून देणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीची उदाहरणं जरी आली तरी तुम्हाला इथून पुढे कधीही अडचण राहणार नाही, एकदम झटकन तुम्ही ही उदाहरणं सुद्धा सोडवणार. या टाईपच्या उदाहरणामध्ये मित्रांनो एक बेसिक तुम्हाला माहीत असलं पाहिजे, जे बेसिक तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, परंतु ते जर माहीत नसलं तर पुन्हा एकदा आठवण करून देतो. उदाहरणार्थ मित्रांनो, जेव्हा 10% ही संख्या लिहितो आपण तेव्हा याचा अर्थ काय होतो, तर हे 10 जे असतात ते अंशस्थानी असतात आणि टक्के म्हणजे छेदस्थानी 100. 10% म्हणजेच 10 छेद 100, म्हणजे 100शी केलेली तुलना, 10ची 100शी केलेली तुलना. इथं सुद्धा तोच अर्थ घ्यायचा मित्रांनो. 50% म्हणजे 50 छेद 100 आणि इकडे 20% म्हणजे 20 छेद 100. आणि हे जे चे आलं ना याच्याऐवजी गुणाकार करून टाका. आलं लक्षात मित्रांनो? एकदम सोपी मेथड आहे ह्या टाईपची उदाहरणं सोडवायची. आता हा गुणाकार करताना तुमच्या लक्षात येईल मित्रांनो, बघा ह्या शून्याऐवजी हा शून्य काढून टाकू शकतो आपण, ह्या शून्याऐवजी हा शून्य काढून टाकू शकतो, बरोबर. आता 5 आणि 2 अंशस्थानी 5 गुणिले 2 राहिला, 5 दुने 10 होतील आणि छेदस्थानी हे 10 गुणिले 10 बरोबर 100. आता पुढे बघा, आणि तुम्हाला माहिती मित्रांनो ज्यावेळी छेद 100 असतो तेव्हा अंशस्थानची संख्या जशीच तशी लिहून घ्या आणि 2 दशांश स्थळं सोडून दशांश चिन्ह देऊन टाका. हा अपूर्णांक आहे मित्रांनो, परंतु ह्या अपूर्णांकाचं रूपांतर आपण दशांश अपूर्णांकामध्ये कसं करतो ते एकदा सांगतो बघा. उदाहरणार्थ एखादी संख्या घेऊ, एक कोणती तरी संख्या घेऊ बा. उदाहरणार्थ आपण घेऊ 7. 7ला छेद 10 असला, 7ला छेद 100 असला किंवा 7ला छेद जर 1000 असला, 1000, तर नेहमी लक्षात असू द्या मित्रांनो, हा अपूर्णांक याचं रूपांतर दशांश अपूर्णांक जेव्हा करायचं असतं तेव्हा छेद 10 असेल तर हा 7 जसा तसा लिहून एक दशांश स्थळ सोडायचं फक्त आणि अपूर्णांक तयार करून टाकायचा. म्हणजे छेद 10 असेल तर एक दशांश स्थळ सोडा, छेद 100 असेल तर 2 दशांश स्थळ सोडा. बघा इथं 2 दशांश स्थळ सोडून अपूर्णांक तयार करून लिहिला मी. सेम इथंच तसंच 7 आहे ना तसाच लिहा, 100 आहे म्हणून 2 दशांश स्थळ सोडा, एक दुसरं नाही म्हणून 0 देऊन घ्या. अशा पद्धतीने हे झालं दशांश अपूर्णांकात रूपांतर. आणि अशा छेद 1000 असेल तर ते सहस्रांश असतं, म्हणजे 3 दशांश स्थळं सोडावी लागतात. तर हे झालं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर. तर अशा पद्धतीने मित्रांनो या टाईपच्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर तुम्ही अशा पद्धतीने सोप्या सोप्या मेथडने काढू शकता. परंतु मित्रांनो तुम्हाला हे जर समजलं नसेल उदाहरण कसं सोडवलं, तुम्हाला माहिती, पुन्हा एक उदाहरण घेतो, समजावून देतो, म्हणजे तुमची अडचण राहायला नको मित्रांनो. 70%चे 12% बरोबर किती? बघा पुन्हा एकदा उदाहरण घेतलं, सेम त्याच पद्धतीचं आहे, पुन्हा एकदा समजावून घेऊ. 70%चे 12%, तुम्हाला माहिती 70% म्हणजे काय तर 70 छेद 100 आणि 12% म्हणजे काय तर 12 छेद 100. चे म्हणजे काय तर गुणाकार करून टाका, बरोबर. आता गुणाकार करायचा आहे. गुणाकार करताना लक्षात ठेवा मित्रांनो, इथं शून्य आहे, हा शून्य काढून टाकू. बघा आता 12 7 84 होतील, अंशस्थानी 84 येतील, छेदस्थानी किती तर हे 100 गुणिले 10 म्हणजे 1000. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, छेदस्थानी जर 1000 असला तर अंशस्थानची संख्या जशीच तशी लिहून टाका आणि 3 घरं सोडून दशांश चिन्ह द्या, 3 दशांश स्थळं सोडून द्या. मी घरं म्हणतोय पण दशांश स्थळ म्हणूया. चला, खरा शब्द तर दशांश स्थळच आहे, परंतु एक आपल्याला सहज पटकन समजण्यासाठी घरं म्हणतो मी. 3 दशांश स्थळ सोडा, हे 1 हे 2, तिसरं नाही म्हणून तयार करून घ्या. हे तिसरं सोडलं, इथं दशांश चिन्ह देऊन टाकलं, डाव्या बाजूला काहीच नाही म्हणून शून्य दिला. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. 70%चे 12% म्हणजे 0.084. आलं लक्षात मित्रांनो? सेम ह्याच पद्धतीने मित्रांनो समजा 10%चे 10% बरोबर किती? थोडेसे गोंधळात टाकणारे प्रश्न असतात मित्रांनो, परंतु अजिबात काळजी करायची नाही. सेम ह्याच पद्धतीने सोडवा त्याला. 10%चे 10% म्हणजे काय तर 10 छेद 100 चे 10 छेद 100 बरोबर किती, असा याचा अर्थ आहे. तर चला बघा, इथं शून्य होता, हा शून्य काढून टाकला, हा शून्य काढला, हा शून्य काढला, अंशस्थानी 1 राहिला तो तसाच तसा लिहू आणि छेदस्थानी झाले 100. हे झालं उत्तर. किंवा 2 दशांश स्थळं सोडून उत्तर लिहून टाका, हे झालं उत्तर. कोणतंही एक उत्तर लिहिलं तर ते बरोबर राहील. हे सुद्धा उत्तर बरोबर आहे, हे सुद्धा उत्तर बरोबर आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, टक्केवारीच्या संबंधी हे दोन प्रकारचे टाईप जे होते हे मला महत्त्वाचे वाटले, म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ देखील घेऊन आलो. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. तुमच्याकडून चॅनल जर सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण गणित सोपं कसं होईल हे समजावून देण्यासाठी मी छोट्या छोट्या वेगवेगळ्या टॉपिकवर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या मित्राला देखील अशा व्हिडिओची गरज असेल मित्रांनो तर त्याला देखील हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे जर वेगवेगळ्या टॉपिकवरचे जर व्हिडिओ पाहायचे असतील मित्रांनो तर चॅनलच्या नावावर क्लिक करून त्याखाली प्लेलिस्टमध्ये जा. प्लेलिस्टमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या टॉपिकचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्हाला जो ज्या टॉपिकची गरज असेल त्या टॉपिकवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. टक्केवारीच्या संबंधी जर तुम्हाला लेखी उदाहरणावर आधारित जर व्हिडिओ हवा असेल मित्रांनो तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या गणितासंबंधीच्या जर काही अडचणी असतील मित्रांनो तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याची सुद्धा मी नक्की तुम्हाला उत्तर देईन. तर चला मित्रांनो, टक्केवारी संबंधी लेखी उदाहरणांचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. लवकरच भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.